ओ काका, टोमॅटो 60 रुपये 50. हे सुप वंशाची सगळा सेट कसा भेटणार? 800 रुपयाला पूर्ण सेट.
वडापाव, उसळ, मिसळ, कटवडा.
आपण घेऊया आता मस्तपैकी, बघूया बसूया आणि काहीतरी.
काही भारी मस्त आहे, काही स्वस्त आहे.
रेट वाढत चाललाय.
हा हा,
आता मुंबईकडे आले आहेत, त्यांना काहीतरी चीपमध्ये मिळायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
लावलेलं आहे.
फुगच तवर खा. <laughs> नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय 2 दिवसात. आज आहे रविवार. तर आम्ही निघालोय आमच्या पाचलमधल्या बाजारात. पाचल म्हणजे बुधवारचा बाजार असतो, तर गणपती बुधवारी असल्यामुळे बाजार आज भरणार आहे. तर निघालोय बाजारला बाजार करायला. बघूया, आपल्यासोबत कमलेश आहे आणि पुढे विक्रांत वगैरे सगळे आहेत. गाडी थांबवलं नाही त्यांनी. तर आपण जाऊया. पाऊस पण चालू झाला, आता ऊन होत आहे, लगेच पाऊस चालू झाला. छत्री पण घेतली नाही मी, भिजणार आहेत मी याला आपण. तर बघूया मस्तपैकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मी आमच्या गावचा बाजार दाखवतो. खूप मस्त आणि खूप मोठा बाजार आहे. जवळजवळ 10 गावांचा एक बाजार असेल, मी कमीच सांगत असेल. खूप गाव येतात तिकडे बाजाराला. पाचल, राजापूरमधील पाचल, त्यामधलंच आमचं मिळण गाव. तर मी आता निघालोय, गाडीने जातोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप मजा आहे आणि थोडंफार तुम्हाला दिसेल आमचा बाजार कशा प्रकारे आहे. तर ठीक आहे, जाऊया. तर
0.5 वर आहे, ठीक आहे ना?
टमटम बिमटम सगळ्या येतात आता बाजार आहे तर सगळ्या भरून येतात. आम्हाला अजून फिक्स माहित नाही बाजार आहे की नाही, तू तिथे गेल्यावर समजेल. पटापट जाऊया. चाकरमान्याच्या गाड्या पण येत आहेत, दणदणीत एकदम भरून भरून गाड्या येत आहेत. आपण आलोय आता पाचलला मस्तपैकी. आपल्या राईट साईडला पाचल आहे, इकडे मुंबईचा रोड. पावसानं सुरुवात केला नाही, नशीब इकडे आला आणि पाऊस चालू झालाय. बाईक बीक लावला मस्तपैकी. बाजाराच्या टायमिंगलाच पाऊस आलाय. थोड्या वेळाने जायचं आहे आपल्याला. थोडा पाऊस कमी झाला की वरती जातो बाजारामध्ये. तर आपण वैभव हॉटेलच्या इथे खालती. तर आपण निघाला बाजारात. आता बघूया मस्तपैकी बाजार. आपल्या इकडे मुंबई हॉटेल आहे, तर बघू शकता. काय हो, मस्त आपला गाजलेला हॉटेल आहे. पूर्ण खतरनाक मध्ये आपल्याला फिलिंग येते. आज गणपतीचा बाजार करायला आलोय. सगळं बघू शकता इकडे तिकडे तुम्ही. आपल्याला आता वरती जायचं, हा पूर्ण वरती याच्यावरती बाजार आहे. इकडे सगळ्या गाड्या वगैरे लागतात.
आमचा पाचलचा बस स्टॉप आहे. इकडे सगळ्या बस आपल्या थांबतात आणि इथून सगळ्या रत्नागिरीला वगैरे बस जातात. आणि या साईडला पण हॉटेल आहे, म्हणजे सगळी हॉटेल खूप आहे त्या ठिकाणी. जर तुम्ही आलात तर तुम्हाला खायला खूप सेवा मिळतील. Vaibhav hotel, Mumbai hotel, hotel new Prakash. आता आपल्याला बस वगैरे दिसत नाही, बस येऊन गेले आत्ताच. तर आपण आता निघालोय बाजारामध्ये, तर बघूया बाजार कसा काय, किती महाग आहे, स्वस्त आहे, बघूया गेल्यानंतरला समजेल. तर बोलत होते की बाजार नाही भरलाय, पण सगळे बोलतात आता सगळी गर्दी बघून समजतं की बाजार भरलाय. आज बुधवारचा बाजार आजच भरलाय आणि मंगळवारी पण बहुतेक बाजार भरणार आहे. तर आपल्याला आजच व्हिडिओ काढायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे पण जाऊ नका. गर्दी आपल्याला आत्ताच दिसते खतरनाक मध्ये. आम्ही आता आलोय, आम्हाला वाजले 12:30. तर आपल्याला एवढी काय गर्दी बघायला भेटणार नाही. थोडा उठायला आलाय असं मला वाटतंय बाजार. तर बघूया आपल्याला किती काय मिळतंय भेटतंय. लाडू वगैरे खाजा बिजा सगळे मालवणी. बघूया आता दुकान आहे इथं. गणपती स्पेशल बाजार आज. खरं म्हणजे मला वाटतं सगळंच महाग असणार आहे. तर पेरू दिसत आहेत.
बाजारात आहे आम्ही.
कसं आहे पेरू? पेरू कसं आहे? 60 रुपये किलो.
मुंबईचा भाव.
पेरू पण मस्त आहेत, एकदम मोठे मोठे पेरू दिसतात आपल्याला. घ्यायचं आहे, नंतर घेऊया.
आता घरी पोहोचलो की फोन करतो. भाज्या घ्यायच्या घेताना घ्या.
चल घे रे. इकडे पण हाय जोरात गर्दी. हो, झाला का बाजार? झाला, चला. इकडं काय बघण्यासारखं ना. सुप तुम्ही विकताय? कसे आहेत? कसं काय?
300 रुपये सिंगल सूट.
300 रुपये सिंगल. आणि छोटं घ्यायचं असेल तर
सेट घ्यायचा असेल ना 700 रुपये. 700 रुपये दोन्ही मिळून.
700 रुपये पूर्ण सेट. पूर्ण सेट भेटतो 700ला. जर वंशी वगैरे कोणाला भरायचे असेल तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. मंगळवारी पण असाल ना?
दादाकडे लोकेशन
मंगळवारी पण असणार आहेत. तर कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता इकडे तुम्ही येऊन पाचलमध्ये आपल्या. तर मस्तपैकी वंशीची सुपं वगैरे पण आपल्याला मिळून जातील. तर आता गर्दी कमी झालेली वाटते मला, कारण आम्ही पण आलोय लेट, 1 वाजत आला आता. तर पूर्ण सगळेजण जे येतात ते सकाळी घेऊन जातात फटाफट. आपल्याला बघूया थोडंफार तरी आज दिसणार आहे बाजार. जास्त काय गर्दी आज दिसत नाही. तर गणपतीच्या बाजाराला खूप गर्दी असते. परत जो मंगळवारी भरणारा बाजार आहे तो मला वाटतं खूपच म्हणजे खूप गर्दी असणार आहे तेव्हा. तेव्हा पण जमलं तर येईनच मी इकडे. कमल्या काय म्हणतोय बघूया.
पुन्हा माग, अरे पुन्हा मागे येऊया
चल पुढं
पुन्हा मागे
आतमध्ये जाऊया आपण, बाजार घेऊया फटाफट. भाज्या वगैरे घ्यायच्या आहेत. पहिल्या भाज्या घेऊन यायचं.
टोकात आहे, टोकाला आहे एकदम. पुन्हा मागं कधी काय
नशीब पाऊस नाही आहे, पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन आहे म्हणून ठीक आहे. तर खूप हालत झाली असती.
थोडा थोडा हलतोय तसा. चल आतमध्ये जाऊ. साईडला मच्छी मार्केट आहे, आपल्याला काय मच्छी वगैरे घ्यायची नाही. कशी दिली केळी? कशी आहेत?
इकडे 60 रुपये,
60 रुपयाला आपल्याला केळी मिळतील इकडे. मस्त आहेत केळी पण
इकडे 60, इकडे 50.
साईडला.
50 आणि 60.
अरे भावा, आपला संतोष भाव, काय मग मजेत ना?
मस्त मजेत.
ठीकठाक.
ह्याला देतो, युट्यूबला देतो की.
हो युट्यूबला.
हा टोमॅटो, टोमॅटो कसे?
ओ काका टोमॅटो 60 रुपये 50.
50 आणि 60. हा कच्चा आहे ना का?
हे 50, हे 60 तर 50.
हा 50. हा आधी बघूया तर भाव घेऊया, भाव काढूया नंतर घेऊया.
हा भाव नाही घ्यायचे आहे तर पुढं काय नाही.
तिकडे पण आहे
किलो ना काका?
60 रुपये टोमॅटो किलो आहेत.
द्या 1 किलो पाहिजे मला.
50 तर
टमाटे
पावसाला काय बोलला काय?
हे 50 आणि हे 60.
त्यांना झालं स्थायिक दुकानदाराने काय
ते मला पण घे.
तुला पण हवा आहे?
हा
किती हवा आहेत?
एक एक किलो घ्या.
हा, मला अर्धा अर्धा करा.
60 रुपये.
ही पार्टी वेगळी आहे, पैसे देणार नाही मला.
नाही ह्याच द्या आधी.
तो घेतला अर्धा येतो तुम्हाला अर्धा, याला अर्धा, असा करा.
हे 1 किलो करून टाका.
हा 1 किलो द्या.
मला पण 1 किलो घे. टोमॅटो महाग झाले आहेत, 60 रुपये किलो झाले आहेत टोमॅटो.
मुंबईत 20 रुपयाने किलो आहे.
हा 80 झालं.
80 रुपये.
अरे बोलाय काय जात?
मी माझी भाजी विकतो ना विरारला,
हो 80 झाले, 80.
दुकान आहे विरारला.
बाजार आम्हाला लेट झाला आहे, गर्दी कमी झाली होती असेल ना गर्दी भरपूर.
हा
हा हा,
कुठं काका? गांधी चौकात. मी मनवेल पडत राहा.
तर आपण आता थोडं थोडं घेत जाऊया. थोडे आता टोमॅटो घेतले आहेत, पहिल्यांदा स्टार्टिंगला टोमॅटो घेतले. टोमॅटो झाले 60 रुपये किलो. तर बघूया आपल्याला काय काय भेटतंय पुढे. सगळेच महाग भाज्या दिसत आहेत. तर करतो त्या साईडने जाऊन फिरून घेऊया ना.
ते ना चालू तो
तर मग बाजार भरला आहे, भाव नंतर काढूया.
भाव नाही तर घेत आहे तिकडे हळूहळू हळूहळू.
अरे आपल्याला घ्यायचं आहे, पण बघूया आता पुढे थोडं थोडं जाऊन घेऊया काय भेटेल ते.
हा मला घ्यायचं होतं. काय समजतंय ते घेतोय मोरूला.
कशी आहेत वांगी?
एक करू? हा, एक ना अर्धा करा.
वांगी पण मस्त आहेत एकदम.
हा काका हो काका ते पण येणार मग.
50
काय किती आहे रेट टोमॅटो?
50 आहे, 50. जाऊया. ओ काकी झाला का बाजार? नाही काय?
आता
तू चल पुढं पुढं. आता कोबी कसं हो? ते फ्लॉवर हा बघ इकडं घ्यायचा आहे, त्या साईडला चल. कसा आहे वाटा? 20 ला वाटा.
20 ला वाटा
घे घे मला घे.
हवाय.
हा एक घे.
आणि हा कसा इकडे लावलेला?
भेंडी कशी आहे भेंडी? आणि गवार? गवार पाव पावच आहे, 30ला पाव.
भाऊ
अर्धा अर्धा द्या ना. भेंडी आणि गवार घेऊन झाली आहे. तुमचा कमल्या भारी बाजार करतो, बायकोला काय टेन्शनच नाही त्याच्या. चल जाऊया, पैसे दे माझे 30.
तुझे किती? 30 आणि माझी 30.
तर आपलं सगळं घेऊन तर झालंय. इकडे पण दिसतं नाही. मिरची घ्यायची होती.
20 20 20 घेऊया ना?
कसा 20 आहे? घे
एक एक घेऊया. काही दोन वाटे द्या.
पुढे बघूया,
मिरची मिरची तिखट द्या.
चांगली घ्या.
चांगले
माझी वेगळी घे.
ही तुझी आहे, खची तुझी? लवकर बोला आणि इकडे.
तर कोथिंबीर घेऊया आता. आहे की संपली?
एंड मेथी खतम. चला
अरे कोथिंबीर आहे, संपली.
येते संपले, यायला लागले.
अरे आम्ही आला आणि संपली सगळी.
बाजार उठला आता, चला बाजार उठला.
तर आपल्याला खारी वगैरे घ्यायची आहे, तर जाऊया खारी वगैरे घेऊया, बघूया कसं काय आहे ते. बटर आणि खारी घे,
कोणतं
बघूया कसं आहे.
काय कसे आहेत? 60 रुपयाला पॅकेट येतोय.
30 वालं
छोट
आणि हे
हे 30 आहे, खारी 40.
सगळ्या बोचकी कमल्याकडे दिल्या, मी कायच घेतला नाही. गडी आणलाय मी. शब्बास. अरे तुझ्या बायकोन बघितला ना खुश होईल, म्हणजे मला बाजारात काय यायची गरजच नाही.
कामगार कामगार कामगार.
आपल्या मागून बघताय, सगळी बोचकी त्याच्याकडे चढवली आहेत. मी व्हिडिओ करतोय म्हणून काही घेतच नाही. शाबाश कमल्या, इकडे बघ. वा कसं आपल्याला काय काय सूप वगैरे आहे.
हे कडधान्य घ्यायचेत ना?
कसं आहे हे सूप? वंशाची सगळा सेट कसा भेटणार?
हा. हा, 800 रुपये.
800 रुपयाला पूर्ण सेट.
हा.
आता परत नाही, मंगळवारी नाही आहेत ना?
नाही, मंगळवारी बाजार नाही.
हे पाग आहे अबो आकाश, पाग पाग
ठीक आहे ठीक आहे, चालेल. मंगळवारी पाच नाही नाही राहू दे, मंगळवारी म्हणजे अजून आले नाही. कमलेला लय दमवला आहे. आता थोडी पिशवी घेतो मी पण. दे इकडे पिशवी,
जड घे तू, हलकी मी नाही मी
जड माझ्याकडे दिला नाही. आहेत आहेत. कशी आहेत केळी? कशी आहेत? कशी आहेत?
केळी भारी मस्त, केळी स्वस्त आहे.
तर मस्तपैकी पिशवी वगैरे घेऊन जाता आम्ही कोकणातला बाजार करून गणपतीचा. वा भारी वाटतंय. 2 दिवसात आपले गणपती येणार आहेत तू. आणि आपल्याला आता जायचं नाश्ता करायला. 2 हॉटेल आहेत स्पेशल, म्हणजे एक मुंबई हॉटेल आणि दुसरं वैभव हॉटेल. तर आपण पहिल्यांदा जाऊया मुंबई हॉटेलमध्ये. तर दाखवतो खालती जाऊन मस्तपैकी टेस्ट वगैरे एक नंबर आहे. पहिले तुम्ही कधी इकडे आला तर नक्कीच त्या हॉटेलला जाऊन या, मस्त बघा कशी टेस्ट आहे ती. आमच्या बाजारातली फेमस हॉटेल आहेत 2. हे कसे आहेत हे? हां 35, 30 आणि 35.
30 रुपयाला नारळ आहे आणि इकडे 35ला आहे. मस्त आहेत नारळ पण चांगले आहेत एकदम.
कसं नाव आहे?
कोम आलाय चांगला.
तरी पण आज होलसेल रेट लावलेत आम्ही, आज कमी रेट लावले.
हा हा आहेत ना तुम्ही मंगळवारी वगैरे इकडेच असतात ना, हे दुकानच आहे ना?
हो भेटतील, पण सर कसं ना रेट वाढत चाललाय.
हा हा
आता मुंबईकडे आले आहेत, त्यांना काहीतरी चीपमध्ये मिळायला पाहिजे म्हणून सगळं लावलेलं आहे.
बरोबर बरोबर.
त्यांना 4 पैसे फायदा झाला पाहिजे.
आपल्याला नारळ वगैरे घ्यायचे असेल तर इथे येऊ शकता. 30-35 नारळ मस्त आहेत एकदम मोठे मोठे.
मोठे लावलेत, 32ची खरेदी आहे, 35 लावले आम्ही, 1 रुपये भाडं.
वरतून बघून आलो पण एवढे नव्हते कोणाचे. ठीक आहे गणपतीसाठी.
हा 5 ऑफर
हा द्या ना ह्याच्यातले 5 दे, हे 5 दे, 5-5 दे.
दे.
बस स्टॉपच्या इथून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला नारळ मिळून जातील. मस्त नारळ आहेत, मी वरतून बघून आलो, हे मला बरे वाटले तर इथेच घेतले. आणि रेट पण चांगला लावलाय 35 आणि 30, पण नारळ खूप महाग देत आहेत.
या विश्वासाने पैसे
ते खालतीच बस स्टॉप आहे आपला.
प्रमाणे वाढला तर काय होत नाही.
मी बाजार माझा घ्यायचा आहे आणि पिशवी आणल्या छोटी आहे, त्याच्यामुळे सगळा लपडा झालाय. कमल्यास काम लावलंय, शिव्या घालतोय मला, घालघाल शिव्या घातला. 2 पिशव्या आणल्यात आणि माझा बाजार अजून घ्यायचा आहे एका पिशवीचा. आणि सगळी ऍडजस्टमेंट चालली आहे. इकडे टोमॅटो वगैरे सगळं घेऊन झालंय. आता ही पिशवी रिकामी झाली, याच्यामध्ये सगळं घ्यायचं आहे परत दुसरं. आमच्या ताईचं हॉटेल आहे, इथे चपाती भाजी जेवण सगळं मिळून जातं इकडे. आणि ह्याच्याच बरोबर समोर वैभव हॉटेल आहे, इकडे बघू शकताय. दिसतंय. आपल्या पिशव्या वगैरे ठेवल्या आहेत आणि आता आपण जाऊया नाश्ता करायला. जर आपल्याला आता जायचंय मुंबई हॉटेलला, तर आपल्याला बघूया मेनू काय काय भेटतात ते. कमल्याचं भरलंय पोट, तरी पण बघूया काय काय खातोय ते.
काय भरलं तो? काय घेतलं मी? काय खाल्लं?
मस्तपैकी मुंबई हॉटेल बघू शकता इकडे, बस स्टॉपच्या मागेच आहे बरोबर हॉटेल मुंबई. काकी बघत्यात वाट. मस्तपैकी वडापाव शिजतोय आपला, टेस्टी तयार आहे वडापाव, पाचलचा वडापाव. आलो आज येतोय, खायला येतोय. मस्त. काय काय आहे मेनू, काय काय भेटतं आपल्याकडे?
शाकाहारी थाली आहे, वडापाव, उसळ, मिसळ, कटवडा.
हा आपण घेऊया आता मस्तपैकी, बघूया बसूया आणि काहीतरी.
दुकान दाखव, केवढा मोठा आहे.
इकडे फरसाण बिरसाण पण भेटेल आपल्याला गणपतीला. तर भजना बिजना द्या, फरसाण पण आहे.
गणपतीचा खाऊ, भजना पण खाऊ.
या साईडला पण आपल्याला फरसाण दिसतंय. मोदकाचे पुडे आहेत, वडापाव, कटवडा, मिसळपाव, पावभाजी, कांदा भजी, बटाटा भजी सगळं मिळून जातं आपल्याला इकडं.
मेनू कार्ड मागव.
पाचला आला तर नक्की या हॉटेलला भेट द्या, खूप मस्त टेस्टी असतं. मी कधीही आलो तर इथेच येतो खायला. आता माणसं थोडी कमी दिसतात कारण आपल्याला वाजले 3 इथेच. कमल्या वैतागला आहे, कधी पोट भरते झालंय. बाकी कटवडा घेऊया, कटवडा द्या मस्तपैकी टेस्टी. आपला आलाय मस्तपैकी कटवडा, काका स्वतः घेऊन आले आहेत.
त्या काकांचाच हॉटेल आहे, मस्तपैकी टेस्ट पण एक नंबर आहे आपल्या कटवड्याची. मी नेहमी इथे आलो की इथेच खातो. तुम्ही पण कधी आला तर नक्की इथे येऊन भेट द्या मुंबई हॉटेलला. बघा आपला आता कमल्या खाणार आहे पोट भरून. मला म्हणतोय 4-5 पाव खाणार आहे, बघूया किती खातोय. त्याला बोललो 10 पाव खा, तू मागशील ते देतो तुला. तर बघूया काय खातोय.
मागशील ते, मागशील ते देणार आरामात.
खाशील काय? मी पण आता खायला सुरुवात करतोय. मस्तपैकी वास पण भारी येतोय. तर आपण भेटूया खाऊन झाल्यानंतरला भेटूया. थोडं दाखवतो तुम्हाला खाऊन पण. पाचलचा फेमस कटवाडा, मुंबई हॉटेल.
बस त्याला हे
फुगच तवर खा. <laughs> कमल्याचा 5वा पाव आहे, बघा काय खातोय तो, एवढा आवडलाय त्याला. खतरनाक टेस्ट एक नंबर आहे. नक्की इथे आला तर तुम्ही टेस्ट करूनच बघा. मिसळपाव, कटवाडा, वडापाव देखील एक नंबर लागतो. ठीक आहे, मस्तपैकी आपलं खाऊन वगैरे झालंय. आपण जाऊया आता बाहेर. आपले काका पण आतमध्ये आहे.
दादा एक दूध पिशवी घ्या.
चला काका, चला. मस्त होती कटवाडा, एक नंबर टेस्ट, एक नंबर आहे. चला भेटू. तर तुम्ही बघू शकता इकडे आपला मुंबई हॉटेल एक नंबर. आम्ही खाल्लं, एक टेस्ट तर एक नंबर आहे. तुम्ही कधी आलात तर नक्की ट्राय करा.
काय काय
आपलं 2 हॉटेल आहेत, एक तिथे पण हॉटेल आहे वैभव हॉटेल आणि इथलं एक मुंबई हॉटेल. मुंबई हॉटेलमध्ये पण एक नंबर टेस्ट लागते. आम्ही कधी पण आलो तर इथे खातोच खातो. तर तुम्ही आला तर नक्की एकदा टेस्ट करून बघा. ठीक आहे, आता आपण जाऊया, आम्हाला जायचं केस वगैरे कापायला. बघूया. बरोबर मी गावी आलो, बोललो इकडे गावात कापीन. आपली लालपरी येते इकडून. स्टॉपला चालले आहे मस्तपैकी.
आकाश पालचा पण घे, आकाश पालचा पण घे.
आपलं स्टॉपला चालले आहे, पुढे बस स्टॉप आहे. इकडे पण दुकान आहे आपलं मस्तपैकी भाजी मार्केट.
भाजी मार्केट
तर आत्ताचा बाजारात नाही येता आहे, लय हालत बेकार वाजलाय सा, केस बीस कापून आला आहे मस्तपैकी.
हिरो म्हणून.
तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पांच्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, धन्यवाद.